नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला अखेर अटक. पुण्यामधून एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. स्वारगेट बस स्थानकातील धक्कादायक बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर पुणे पोलिसांनी अटक केली आहे. तब्बल पंच्याहत्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी त्याला शिरूर तालुक्यातील गुनाट या गावातील एका शेतातून पकडलं आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी गुनाट गावातील एका कॅनलच्या बाजूला झोपलेला असताना ग्रामस्थांच्या मदतीनं मध्यरात्रीच्या सुमारास त्याला ताब्यात घेण्यात आले. अटकेनंतर गाडीला लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आले आणि ही घटना संपूर्ण शहराला हादरवून सोडणारी होती. पुणे पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथके तयार करून व्यापक तपास केला. आरोपी सापडू नये म्हणून विविध ठिकाणी लपून राहत होता, मात्र पोलिसांच्या सततच्या प्रयत्नांमुळे त्याला अखेर अटक करण्यात यश आले आणि या घटनेनं पुण्यातील सुरक्षेच्या मुद्द्यावर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.